bandhkam kamgar कल्याणकारी मंडळामार्फत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल, तुम्हाला तुमचं नाव नोंदवायचं असेल तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं. नोंदणी करण्यासाठी 5 महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत मित्रांनो. ते डॉक्युमेंट कोणकोणते आहेत ते आपण पाहणारच आहोत. त्यासाठी नोंदणीची पात्रता निकष काय आहे हे पाहत असताना तुम्ही इथे पाहू शकता, 1 नंबरला नोंदणी करणारा 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार असायला पाहिजे. 2 नंबरला पाहू शकताय, मागील 12 महिन्यांमध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार यासाठी फॉर्म भरू शकतात. हे दोन तुम्हाला समजलं असेल की 18 ते 60 वयोगटाच्या आतील बांधकाम कामगारसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसांपेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार इथे फॉर्म भरू शकतात. तर आता नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म V भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. 1 नंबरचं डॉक्युमेंट तुम्ही पाहू शकताय, वयाचा पुरावा, ज्यामध्ये तुम्ही आधार कार्ड देऊ शकता, जन्मदाखला देऊ शकता. 2 नंबरला 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहे. 3 नंबरला रहिवाशी पुरावा द्यावा लागणार आहे. 4 नंबरला ओळखपत्र पुरावा द्यावा लागणार आहे. 5 नंबरला पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, असे 5 डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकता. तर नोंदणी फी फक्त 1 रुपये आहे. तुमच्याकडे जर हे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही ऑनलाईन घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने कामगार कल्याणकारी मंडळामार्फत जे फॉर्म भरले जातात तो फॉर्म तुम्ही घरबसल्या भरू शकता. तो फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.